मस्त भात केला हा, चिकट चिकट मस्त पाणी या. ते पाणी का इकडे भार लागायला लागले या.
खिचडी खिचडीमध्ये पाणीच असतं या.
म्हणजे हं? हं. काय काय जण मोकळा खायचा नाद सव असते ना, त्याला टेस्ट लागत नाही.
हम्म.
हं? हं, ते तर खाल्ला. म्हणजे पाणी का लय मस्त लागते या. असं असं वरपून हाणायचं खरंच. आणि खायला बरोबर पाहिजे कांदा खायला. हा बघा, असा कांदा असला का आणि वला वला बा खिचडी असली का लईच नंबर एक. खरंच खरा मित्र असं खा, लईच नंबर एक लागते खिचडी बघा ही ओली ओली. आपल्याला लागली सव कोरडी खायची तर कोरडीला नाही लागत एवढी चेस्ट.
खिचडी अशीच असती या पाणीमध्ये.
नाही नाही, मग बऱ्याच जणांची भेटली या.
हम्म.
त्याला कोरडा मोकळा फट भात खावाटतं या, अशी वरी खात नाही तर. आणि पुन्हा मध्ये सोयाबीन मिक्स या, अजून चव बदलली ह्याची नंबर एक. काय गायत नाही.
हम्म.
काय काय टाकलं का तू?
काहीच नाही, लसूण, अद्रक, थोडं खोबरं, हळद, मीठ.
हं? हां. हम्म. झालं तेवढंच का?
हम्म, आणि सोयाबीन सोयाबीन
बरं. हं? मस्त लागायली, खरंच मस्त लागायली या.
थोडी चटणी टाकली.
मस्त खरंच. हम्म, दुपारच्या पाऱ्यात तीन वाजले, तीन तीन.
हम्म, भाजी भाकर नाही खाटली.
हम्म. हम्म. हम्म.